नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दहशतवादाविरोधात सर्व जगानं एकत्र येण्याची गरज अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जॉन केरी यांच्याकडून व्यक्त. रखडलेली बांधकामं आणि गृहनिर्माण प्रकल्पांना पुनरुज्जीवित करण्यासाठी विविध उपाययोजनांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. डाळींच्या दरात घट, बोनससह किमान हमीभावाने कडधान्यांची खरेदी करण्याचे केंद्र सरकारचे नाफेडला निर्देश. बलात्कार प्रकरणी तुरुंगवासाची शिक्षा भोगत असलेल्या आरोपींची पॅरोलवर सुटका न करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. ओला आणि उबर टॅक्सीवर निर्बंध घालण्याच्या मागणीसाठी आज राज्यातल्या विविध भागात रिक्षांचा संप. प्राप्तीकर विवरणपत्रासह संबंधित कागदपत्र सादर न करणाऱ्या आणखी सत्तावन्न राजकीय पक्षांची नोंदणी निवडणूक आयोगाकडून रद्द. सहावं विश्व मराठी साहित्य संमेलन भूतानची राजधानी थिंपू इथं होणार. आणि कर्तव्य बजावणाऱ्या वाहतूक पोलीस विलास शिंदे यांचं दुचाकीस्वाराने केलेल्या मारहाणीनंतर निधन, दोषींना कठोर शिक्षा करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. पाहूया सविस्तर वृत्त. अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जॉन केरी यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. त्यापूर्वी त्यांनी दिल्लीत I I टीच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. दहशतवादाच्या विरोधात एखाद्या राष्ट्राचा लढा पुरेसा नाही तर त्यासाठी सर्व जगानं एकत्र यायला हवं असं केरी यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि अमेरिका हे दोन्ही देश दहशतवादाच्या वेदना जाणतात असं सांगून दहशतवादाच्या मुळावरच घाव घालणं महत्त्वाचं आहे असंही ते म्हणाले. सुरक्षा हे सर्वात मोठं आव्हान असल्याचंही त्यांनी सांगितलं. दहशतवादी कारवाया करणाऱ्या गटांविरोधी कठोर कारवाई करण्यासाठी पाकिस्तानला आणखी काम करणं आवश्यक असल्याचंही केरी म्हणाले. हक्कानी नेटवर्क, लष्कर ए तोयबा यासारख्या गटांविरोधात कडक कारवाई करण्यासंदर्भात पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्याशी चर्चा केल्याची माहितीही त्यांनी दिली. गेल्या काही वर्षांत भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार दुप्पट झाल्याचं त्यांनी सांगितलं. वॉशिंग्टन ही नवी दिल्लीची निर्यातीची सर्वात मोठी बाजारपेठ असल्याचंही ते म्हणाले. प्रस्थापित शक्ती म्हणून जागतिक घडामोडींमध्ये भारताची भूमिका महत्त्वाची आहे असे केरी यावेळी म्हणाले. गृहनिर्माण क्षेत्रातल्या समस्या दूर करण्यासाठी अल्प आणि दीर्घ मुदतीचे उपाय सुरू करण्यासाठी अर्थविषयक मंत्रिमंडळ समितीनं आज मंजुरी दिली आहे. या क्षेत्रातल्या गुंतवणुकीत वाढ करण्याच्या, वादांचं निराकरण करण्याच्या आणि कर्जाच्या दबावाखाली असलेल्या मालमत्तांचे प्रश्न हाताळण्याच्या उपायांचा यामध्ये समावेश आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
बांधकाम क्षेत्राचं देशाच्या विकास दरात आठ टक्के योगदान आहे. त्यामुळे या क्षेत्रातल्या समस्यांचं लवकर निराकरण करण्याची गरज आहे. रेंगाळलेल्या बांधकाम क्षेत्रातल्या प्रकल्पांना पैसा उपलब्ध करून देण्यासाठी सरकार आणि रिझर्व्ह बँक विचारविनिमय करेल असंही त्यांनी सांगितलं. विदेशी गुंतवणूकदारांना विशिष्ट अटींसह परमनंट रेसिडेन्सी स्टेटस अर्थात कायमस्वरूपी निवासी दर्जा देण्याच्या योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. मंत्रिमंडळाच्या आजच्या निर्णयामुळे देशात परकीय गुंतवणुकीला आणि मेक इन इंडिया उपक्रमाला चालना मिळणार आहे. हा कायमस्वरूपी निवासी दर्जा दहा वर्षांसाठी दिला जाणार आहे. संरक्षण क्षेत्रात शंभर टक्के थेट परकीय गुंतवणुकीला परवानगी देणाऱ्या परकीय थेट गुंतवणूक धोरणातल्या बदलालाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मंजुरी दिली. देशात डाळीच्या किमतीत घट झाल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. डाळीचं पीक भरघोस देण्याचा अंदाज आहे. तसंच आयात डाळीची उपलब्धता वाढल्यामुळे डाळीचे दर कमी झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. गेल्या वर्षी साठेबाजांविरोधात केलेल्या कारवाई दरम्यान एक पूर्णांक तेहतीस शतांश लाख टन डाळ जप्त करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. ही डाळ विक्रीसाठी बाजारात उपलब्ध करण्यात येत असल्यामुळेही डाळीचे दर उतरायला मदत झाल्याचं ते म्हणाले. या संदर्भात व्यापाऱ्यांनी दिलेल्या काही प्रतिक्रिया.
डाळीचा भाव कमी व्हायला लागला म्हणजे यावर्षी पाऊस भरपूर आहे आणि नवीन पीक येत येत असल्यामुळं जे जुना माल असतो मिलवाले किंवा व्यापारी हे आता कमी भावात काढून टाकतात. तूर डाळीला टाईम आहे अजून पुष्कळ, पण तरी पण तूर डाळीचे भाव कमी झालेले आहेत.
सध्या आता डाळीचे भाव तर स्थिर आहे, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, शंभरपर्यंत डाळी आहे आता पर्यंत. त्याच्या समोर सांगू नाही शकत, रेट वाढू पण शकते आणि कमी पण होऊ शकते.
कडधान्यांच्या किमतीत गेले काही दिवस सातत्यानं घसरण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर बोनससह किमान हमीभावानं कडधान्यांची खरेदी करण्याचे निर्देश केंद्रानं खरेदी संघटनांना दिले आहेत. केंद्रीय ग्राहक व्यवहार सचिव हेम पांडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आंतरमंत्रीय समितीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून किमान हमी भावानं मूग, तूर, उडीद यांची खरेदी केली जाणार आहे. यंदा देशात कडधान्याचं उत्पादन सुमारे वीस दशलक्ष टन होण्याचा अंदाज आहे, असं केंद्रीय अन्न आणि ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. दरम्यान राज्याच्या कृषी विभागानं पीक दिनदर्शिका जाहीर केली असून यानुसार उद्यापासून हमीभावानं मूग खरेदी केली जाणार आहे, अशी माहिती पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली. सध्या बाजारात मुगाची आवक सुरू झाली असून शेतकऱ्यांना आधारभूत दरापेक्षा कमी दरानं विक्री करावी लागत आहे. यासाठी प्रचलित पद्धतीनुसार हमीभावानं मूग खरेदी करण्याची सूचना नाफेडला केल्याचं देशमुख यांनी सांगितलं. राज्यसभेतल्या भारतीय जनता पार्टीच्या खासदारांची आज नवी दिल्लीत पक्षाध्यक्ष अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली.
गेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचा पराभव झालेल्या प्रत्येक मतदारसंघात एक एक राज्यसभा सदस्यानं संघटना वाढीचं काम करावं असं आवाहन करण्यात आलं, अशी माहिती केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी बैठकीनंतर झालेल्या पत्रकार परिषदेत दिली. अशा मतदारसंघांमधल्या स्थानिक कार्यकर्त्यांना सोबत घेऊन त्यांच्यात नवचैतन्य जागवावं आणि या मतदारसंघात पक्षाचं वर्चस्व प्रस्थापित करावं अशी अपेक्षा बैठकीत व्यक्त करण्यात आली. जम्मू काश्मीरमधली संचारबंदी आता पूर्णतः उठवण्यात आली असून तिथलं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहे. दैनंदिन गरजांसाठी लागणाऱ्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी लोक बाहेर पडतायत. हिंसाचारासाठी युवकांना चिथावणी देणाऱ्यांचा जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी निषेध केला आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळाच्या दौऱ्यासाठी तयारी सुरू झाली असून राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना त्यासाठी आपल्या नावांची नोंदणी करण्यास सांगण्यात आलं आहे. प्रतिनिधी मंडळाचे सदस्य चार आणि पाच सप्टेंबरला जम्मू काश्मीरातले सर्वसामान्य नागरिक तसंच राजकीय पक्षांसह इतर गटांचीही भेट घेणार आहेत. बलात्कार प्रकरणी तुरुंगवासाची शिक्षा भोगत असलेल्या आरोपींची पॅरोलवर सुटका न करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. कारागृह संहितेमध्ये त्यानुसार बदल करण्यात येणार असून दरोडा आणि अपहरण या आरोपांखाली शिक्षा भोगणाऱ्या दोषींनाही हा नियम आता लागू होणार आहे. मुंबईतल्या पल्लवी पुरकायस्थ बलात्कार आणि हत्या प्रकरणातला दोषी सज्जाद मोगल पॅरोलवर असताना फरार झाल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला. अशा कैद्यांना तातडीच्या कारणासाठी फक्त सात दिवसांची रजा मिळू शकेल अशी माहिती राज्य सरकारनं जारी केलेल्या प्रस्तावात देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे इतर कैद्यांच्या पॅरोलच्या हमीपत्राची रक्कम पाच हजारावरून पंधरा हजार करण्यात आली आहे. पत्रकार ज्योतिर्मय डे यांच्या हत्येप्रकरणी मुंबईतल्या विशेष मोकोका न्यायालयानं आज कुख्यात गुंड छोटा राजन याच्यावर आरोप निश्चित केले. जेडे लिहित असलेल्या दोन पुस्तकांमध्ये छोटा राजनच्या कृष्णकृत्यांची माहिती होती, त्यामुळे त्यांची हत्या राजन यानं घडवून आणली असं सीबीआयनं दाखल केलेल्या पुरवणी आरोपपत्रात म्हटलं होतं. जिग्ना वोरा आणि छोटा राजन यांच्या दरम्यान झालेल्या संभाषणासह इतर एकेचाळीस साक्षीदारांचे जबाब सीबीआयनं नोंदवले आहेत. नोटीस बजावूनही प्राप्तिकर विवरणपत्रासह संबंधित कागदपत्र सादर न केलेल्या आणखी सत्तावन्न राजकीय पक्षांची नोंदणी राज्य निवडणूक आयोगानं रद्द केली आहे. त्यामुळे नोंदणी रद्द करण्यात आलेल्या राजकीय पक्षांची संख्या दोनशे अठ्ठेचाळीस झाली आहे. राज्य निवडणूक आयुक्त जे एस सहारिया यांनी आज ही माहिती दिली. राज्य निवडणूक आयोगाकडे एकूण तीनशे पासष्ट राजकीय पक्षांची नोंदणी झाली होती. त्यापैकी आता केवळ एकशे सतरा पक्षांचीच नोंदणी कायम आहे. यामध्ये सतरा मान्यताप्राप्त पक्षांचाही समावेश आहे. ओला आणि उबेर टॅक्सीवर निर्बंध घालण्याच्या मागणीसाठी आज मुंबईसह राज्यातल्या विविध भागात रिक्षा चालक मालकांनी आज एक दिवसाचा संप पुकारला होता.
ॲपवर आधारित सेवांवर नियंत्रण ठेवण्यास सरकारला अपयश आलं असून या सेवांमुळे टॅक्सी आणि रिक्षा व्यवसायावर त्याचा परिणाम झाला असल्याचं शशांक राव यांनी म्हटलं आहे. या संपकरी रिक्षाचालकांना सरकारनं आश्वासन दिल्यानंतरही त्यांनी उचललेले पाऊल दुर्दैवी असल्याचं परिवहन विभागानं म्हटलं आहे. नागपूरमध्ये विदर्भ ऑटोरिक्षा चालक फेडरेशनच्या वतीनं नागपूरमध्ये धरणं आंदोलन करण्यात आलं. संपामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. पुण्यातही प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर रिक्षाचालकांनी आंदोलन केलं. या संपादरम्यान खासगी वाहतूक करणाऱ्या गाड्यांचं नुकसान करण्यात आल्याचं समजतं. ओला आणि उबेर बेकायदेशीरपणे प्रवासी वाहतूक करत असल्यामुळे रिक्षाचालकांवर उपासमारीची वेळ येत आहे. शासनानं आपल्या मागण्यांकडे लवकर लक्ष दिलं नाही तर कडक आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान पनवेल, कळंबोली, खारघर, खांदेश्वर या भागात संपामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागला. मात्र ठाण्यामध्ये या संपाचा परिणाम दिसत नव्हता. कर्तव्य बजावताना एका दुचाकीस्वारानं केलेल्या मारहाणीत गंभीर जखमी झालेले वाहतूक पोलीस विलास शिंदे यांचं आज मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरळी इथं शिंदे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. दोषींना कडक शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
या संदर्भात आरोपींना अटक केली आहे. त्यांना कडक शिक्षा व्हावी याकरता पोलीस प्रयत्न करेल. आम्ही मागच्या काळात असा निर्णय घेतला आहे की अशा प्रकारे ज्या पोलिसांचा काम करताना अशा प्रकारचा मृत्यू होईल त्यांना शहीद झाल्याचं समजण्यात यावं आणि त्यांच्या कुटुंबाला तशा प्रकारचे सगळे फायदे देण्यात यावे. त्याप्रमाणे सगळे त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी पूर्ण सरकार उभं राहील. हे कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये तर त्या कुटुंबाला सगळी मदत मिळावी. त्यांच्या मुलाला, त्यांचा मुलगा आहे, त्याला सरकारी सरकारच्या नोकरीमध्ये आपल्याला सामावून घेता येईल का या संदर्भातला निर्णय करण्यात येईल आणि त्याला सामावून घेण्यात येईल.
तेवीस ऑगस्ट रोजी खार इथल्या एका पेट्रोल पंपालगत वाहनांची तपासणी करत असताना एक दुचाकीस्वार अल्पवयीन असल्याचं स्पष्ट झालं. विना हेल्मेट असणाऱ्या दुचाकीस्वाराकडे परवाना आणि कागदपत्रेही नव्हती. याबद्दल विचारणा केल्यानंतर शिंदे आणि दुचाकीस्वारामध्ये बाचाबाची झाली. या दरम्यान या अल्पवयीन दुचाकीस्वारानं शिंदे यांच्यावर बांबून हल्ला केला. त्यानंतर त्यांच्यावर लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र आज त्यांची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी अल्पवयीन दुचाकीस्वार आणि त्याच्या भावावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. असे हल्ले रोखण्यासाठी कठोर पावलं उचलण्याबरोबरच पोलिसांचं मनोबल वाढवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलं आहे. विलास शिंदे यांच्या परिवारातल्या एका व्यक्तीला सरकारी नोकरी देण्याबरोबरच ॲक्सिस बँकेशी झालेल्या करारानुसार शिंदे कुटुंबाला पंचवीस लाखापर्यंतची मदत देण्यात असल्याची माहितीही त्यांनी आज दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची आज एकशे एकविसावी पुण्यतिथी. या निमित्तानं नर्मदेच्या काठावर वसलेल्या मध्य प्रदेशातल्या महेश्वर या त्यांच्या कर्मभूमीत आज एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
अहिल्यादेवींना अभिवादन करण्यासाठी या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. अहिल्यादेवी होळकरांनी सर्वसामान्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून राज्यकारभार करताना खऱ्या अर्थानं लोकशाही प्रस्थापित केली असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. राज्यकारभार कसा करावा याचा आदर्श त्यांनी घालून दिला असं सांगत राज्यकारभारासंदर्भातले त्यांचे विचार अजूनही दिशादर्शक आहेत असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मुख्यमंत्र्यांनी यावेळी बोलताना धनगर समाजाच्या विकासासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असं आश्वासन देत धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भात संविधानिक प्रक्रिया सुरू असल्याचं यावेळी सांगितलं. अहिल्याबाई होळकर यांचं कार्य सर्वांसाठी प्रेरणा देणारं असून त्यांचं जन्मस्थळ चौडी हे महाराष्ट्रासाठी प्रेरणास्थळ ठरल्याचं प्रतिपादन जलसंधारण मंत्री राम शिंदे यांनी म्हटलं आहे. अहिल्याबाईंच्या पुण्यतिथीनिमित्त चौडी इथं आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. चौडीच्या सर्वांगीण विकासासाठी निधी कमी पडू देणार नसल्याचं आश्वासनही शिंदे यांनी यावेळी दिलं. विश्व मराठी परिषदेच्या वतीनं आयोजित सहावं विश्व मराठी साहित्य संमेलन भूतानची राजधानी थिंपू इथं होणार आहे. विश्व मराठी परिषदेचे सल्लागार डॉक्टर श्रीपाद भालचंद्र जोशी यांनी आज पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. प्रसिद्ध लेखक आणि संपादक संजय आवटे या संमेलनाचे अध्यक्ष असतील, तर विश्व मराठी परिषदेचे अध्यक्ष निलेश गायकवाड हे संमेलनाचं स्वागताध्यक्षपद भूषवणार आहेत. बावीस आणि तेवीस सप्टेंबर रोजी हे संमेलन होणार आहे. भूतानचे शिक्षण मंत्री ठाकूरसिंग पोडियल यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होईल असं डॉक्टर श्रीपाद जोशी यांनी सांगितलं. मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशानं हे संमेलन भरवण्यात येतं. येत्या पाच तारखेपासून सुरू होणाऱ्या गणेशोत्सवासाठी मुंबई पोलिसांनी चोख व्यवस्था केल्याची माहिती पोलीस सहआयुक्त देवेन भारती यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत दिली. गणेशोत्सव काळासाठी सुमारे पन्नास हजार पोलीस तैनात करण्यात आले आहेत. याशिवाय आपत्ती व्यवस्थापनचे सहा हजार कर्मचारी, गृहरक्षक दलाचे अडीचशे, वाहतूक क्षेत्रातले तीनशे नव्वद, राष्ट्रीय छात्रसेनेचे चारशे तर एन एस एसचे नऊशे विद्यार्थी, स्काउट आणि गाईडचे तीनशे विद्यार्थी, तीन हजार पाचशे छत्तीस वाहतूक पोलीस, नागरी संरक्षण दलाचे पंधराशे कर्मचारी सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलं. रस्ते वाहतूक सुरळीत राखण्यासाठी गिरगाव चौपाटीसह पाच ठिकाणी पोलीस नियंत्रण कक्ष उभारण्यात आले आहेत. याशिवाय मिरवणुकांवर लक्ष ठेवण्यासाठी विविध ठिकाणी मनोरेही उभारण्यात येत आहेत. विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणक्रमात स्वसंरक्षणाचे धडे देण्याची गरज आहे असं मत कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी व्यक्त केलं. पंढरपूर इथं प्रातिनिधिक स्वरूपात निर्भया पथकाचं उद्घाटन केल्यानंतर ते बोलत होते. महिला अत्याचाराला आळा घालण्यासाठी तसंच अशा गुन्हेगारांवर लक्ष ठेवून कारवाई करण्यासाठी निर्भया पथकाची स्थापना केल्याचं त्यांनी सांगितलं. साध्या वेशातले पोलीस, विशेषतः महिला पोलीस तसंच कर्मचाऱ्यांचा त्यात समावेश असेल. हे पथक छुप्या कॅमेऱ्याच्या सहाय्यानं रोमियोगिरी करणाऱ्यांचं तसंच युवती महिलांना त्रास देण्याचं चित्रीकरण करतील असंही त्यांनी स्पष्ट केलं.
इतर मागासवर्गीयांसाठीच्या केंद्रीय आरक्षणाची तीन भागात विभागणी करण्याच्या मागणीसाठी बारा बलुतेदार आणि भटक्या विमुक्तांनी आज मुंबईत आझाद मैदानावर मोर्चा काढला. इतर मागासवर्गीय चळवळीचे नेते हरिभाऊ राठोड यांच्यासह इतर नेत्यांची या मोर्चाला प्रमुख उपस्थिती होती. केंद्रीय इतर मागासवर्गीय आरक्षणाचा फायदा सर्वदूर पोहोचावा यासाठी भटके विमुक्त, बारा बलुतेदार आणि अतिमागास अशा तीन भागात या आरक्षणाची विभागणी करावी. राज्यातल्या भटक्या विमुक्त समाजाला क्रिमी लेअरच्या अटीतून वगळावं, बारा बलुतेदारांसाठी स्वतंत्र विकास महामंडळ स्थापन करावं, बारा बलुतेदारांना राज्यात भटक्या विमुक्तांप्रमाणे वेगळं आरक्षण द्यावं, भटक्या विमुक्त आणि बारा बलुतेदारांना जातीचे दाखले घरपोच द्यावे यासह इतर मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. पर्यावरणाचा समतोल राखण्याच्या दृष्टीनं प्रदूषण टाळण्यासाठी गणपतीच्या शाडूच्या फायबर किंवा लाकडी मूर्ती आणाव्यात असं आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांनी केलं आहे. आज मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीचं विघटन होत नाही, त्यामुळे पाण्याचं मोठ्या प्रमाणात प्रदूषण होतं आणि रोगराई वाढते, त्यामुळे गणेशोत्सव साजरा करताना गणेश भक्तांनी काळजी घ्यावी असंही ते म्हणाले. येत्या चार सप्टेंबरला व्हॅटिकन सिटीमध्ये भारतरत्न मदर तेरेसा यांना त्यांनी केलेल्या तीन चमत्कारांच्या आधारावर संतपद दिलं जाणार आहे. त्याला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा आक्षेप असल्याचंही पाटील यांनी यावेळी स्पष्ट केलं. विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरबाबतचे निर्णय सुलभपणे घेता यावेत या दृष्टीनं कोणते प्रयत्न करता येतील हे ठरवण्यासाठी आंतरराष्ट्रीय करिअर आणि महाविद्यालय समुपदेशन परिसंवादाचं आजपासून मुंबईत आयोजन करण्यात आलं आहे. या दोन दिवसीय कार्यक्रमात जगभरातल्या सुमारे तीनशे उच्च माध्यमिक शाळा तसंच महाविद्यालयांचे प्रतिनिधी उपस्थित आहेत. या प्रयत्नांमुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्यात लक्षणीय बदल घडून येतील असं मत यावेळी तज्ज्ञांनी व्यक्त केलं. उद्याच्या बैलपोळ्यानिमित्त हिंगोली जिल्ह्यात मातीच्या तसंच प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बैलांची प्रतिकृतीची मोठ्या प्रमाणावर विक्री होत आहे. रंगीबेरंगी कागद आणि इतर साहित्यानं सजवून त्यांची प्राणप्रतिष्ठा केली जाते. त्यानंतर त्यांची पूजा करून पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. हिंगोली जिल्ह्यात पीक पाणी चांगलं झालं असल्यानं बळीराजा आणि नागरिकही समाधानी आहेत. दूरदर्शनच्या मुंबई केंद्रावरचे लेखापाल मकरंद मणेरीकर आज सेवानिवृत्त झाले. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या चौतीस वर्षांच्या सेवेनंतर आज त्यांना समारंभपूर्वक निरोप देण्यात आला. त्यांच्या निवृत्तीमुळे एका कर्तव्यदक्ष कर्मचाऱ्याची उणीव भासत राहील अशीच भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
राजधानी दिल्लीत आज सकाळपासून झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साठल्यानं शहरात अनेक भागात वाहतूक कोंडी झाली. यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागला. हैदराबादमध्ये मुसळधार पावसामुळे दोन इमारती ढासळल्यानं सात जण मृत्युमुखी पडले. पावसामुळे जनजीवनही विस्कळीत झालं होतं. राज्यात येत्या छत्तीस तासात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकतीस, किमान पंचवीस, नागपूर बत्तीस तेवीस, पुणे एकोणतीस बावीस, औरंगाबाद एकतीस तेवीस, नाशिक एकोणतीस बावीस, कोल्हापूर सव्वीस बावीस, रत्नागिरी एकोणतीस बावीस, सोलापूर एकतीस तेवीस आणि अमरावती कमाल सव्वीस तर किमान एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवादाविरोधात सर्व जगानं एकत्र येण्याची गरज अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जॉन केरी यांच्याकडून व्यक्त. रखडलेली बांधकामं आणि गृहनिर्माण प्रकल्पांना पुनरुज्जीवित करण्यासाठी विविध उपाययोजनांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. डाळींच्या दरात घट, बोनससह किमान हमीभावाने कडधान्यांची खरेदी करण्याचे केंद्र सरकारचे नाफेडला निर्देश. बलात्कार प्रकरणी तुरुंगवासाची शिक्षा भोगत असलेल्या आरोपींची पॅरोलवर सुटका न करण्याचा राज्य सरकारचा निर्णय. ओला आणि उबर टॅक्सीवर निर्बंध घालण्याच्या मागणीसाठी आज राज्यातल्या विविध भागात रिक्षांचा संप. प्राप्तीकर विवरणपत्रासह संबंधित कागदपत्र सादर न करणाऱ्या आणखी सत्तावन्न राजकीय पक्षांची नोंदणी निवडणूक आयोगाकडून रद्द. सहावं विश्व मराठी साहित्य संमेलन भूतानची राजधानी थिंपू इथं होणार. आणि कर्तव्य बजावणाऱ्या वाहतूक पोलीस विलास शिंदे यांचं दुचाकीस्वाराने केलेल्या मारहाणीनंतर निधन, दोषींना कठोर शिक्षा करण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. शिक्षण विभागाच्या नवीन धोरणानुसार इयत्ता दहावीच्या गुणपत्रिकेवरील अनुत्तीर्ण हा शेरा आता पुसला जाणार आहे. या नवीन प्रक्रियेनुसार झालेले बदल, त्याची कारणं आणि त्याचे परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर शारदा निवाते यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.